रिसेंटली माझ्या ओ पी डीमध्ये एक पेशंट आली, जिला प्रेग्नन्सी राहून दोन महिने झाले होते आणि तिला मध्ये मध्ये स्पॉटिंग होत होतं आणि तिला एक्सेसिव्ह नॉशिया, वॉमिटिंग, उलटीचाही त्रास जरा जास्तच प्रमाणात होत होता आणि म्हणून ती हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी आली. ज्यावेळी सोनोग्राफीला घेतलं त्यावेळी असं दिसलं की गर्भपिशवीत गर्भ दिसत नाही आहे. त्याऐवजी गर्भपिशवीत स्नो स्टॉर्म अपिअरन्स, म्हणजे गर्भपिशवीचा आकार भरपूर वाढलेला होता आणि त्याच्यामध्ये बारीक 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 ग्रेप लाईक वेसिकल्स, म्हणजे बारीक पाण्याचे बबल्स पूर्ण गर्भपिशवीत दिसत होते. आणि मग त्यावरून ही नॉर्मल प्रेग्नन्सी नसून मोलार प्रेग्नन्सी म्हणजे वेसिक्युलर मोल आहे हे डायग्नोज झालं. नंतर बीटा एच सी जी नावाची टेस्ट जेव्हा केली ती त्याची value more than one lakh आली आणि मग हे डायग्नोसिस कन्फर्म झालं. आता वेसिक्युलर मोल किंवा मोलार प्रेग्नन्सी म्हणजे काय? वेसिक्युलर मोलला मराठीमध्ये द्राक्षगर्भ असंही म्हणतात. हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज असा, ज्यावेळी मी सोनोग्राफीचा रिपोर्ट तिच्या आई, सासू यांना सांगण्याचा प्रयत्न केला की ही मोलार प्रेग्नन्सी आहे, मराठीत याला द्राक्षगर्भ म्हणतात, प्रेग्नन्सी राहिल्यावर बाळ न बनता जो प्लासेंटा म्हणजे वर असते त्याचा टिश्यू हायपरट्रॉफिक म्हणजे त्याला सूज येऊन द्राक्षासारखे द्राक्षासारखे बंच ऑफ ग्रेप्स म्हणजे द्राक्षाच्या घडासारखे बारीक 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 वेसिकल्स बनतात आणि अशा केसेसमध्ये मोलार प्रेग्नन्सीमध्ये अर्ली डिटेक्शन आणि मॅनेजमेंट करणं गरजेचं असतं.